Ashadhi Ekadashi निमित्त पंढरपूरला निघालेल्या वारकऱ्यांवर काळाने झडप घातली. मुंबईहून पुण्याकडे निघालेल्या खाजगी बसचा पनवेलजवळ सोमवारी रात्री भीषण अपघात झालाय. बससमोर अचानक ट्रॅक्टर आल्याने चालकाचे गाडीवरील नियंत्रण सुटले. काही क्षणातच बस ट्रॅक्टरला धडकून 20 फूट खोल दरीत कोसळली. या भीषण अपघातात आतापर्यंत 5 जणांचा मृत्यू झाल्याची माहिती आहे, तर 42 प्रवासी जखमी झाले आहेत. मृतांचा आकडा वाढण्याची शक्यता आहे. अपघातानंतर मुंबई पुणे एक्सप्रेसवेवर पुण्याच्या दिशेने जाणाऱ्या वाहनांच्या लांबच लांब रांगा लागल्या होत्या. पोलिसांनी तातडीने घटनास्थळी धाव घेत बचाव कार्य केले. बसमधील जखमी प्रवाशांना उपचारासाठी कामोठे येथील MMG रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे. यापैकी 7 जणांची प्रकृती चिंताजनक असल्याचं बोललं जातंय. अपघातातील मृतांची नावे अद्याप समोर आलेली नाही. मात्र बसमधील प्रवासी डोंबिवली येथील रहिवासी असल्याचं सांगितलं जात आहे. नवी मुंबई पोलीस आणि सामाजिक कार्यकर्त्यांनी क्रेनच्या मदतीने अपघातग्रस्त खाजगी बसला बाहेर काढले. घटनास्थळावरून मिळालेल्या माहितीनुसार आषाढी एकादशी निमित्त डोंबिवली येथील 54 प्रवाशांना घेऊन एक खाजगी बस मुंबईहून पुण्याच्या दिशेने निघाली होती. सोमवारी रात्री बसचा पनवेल हद्दीत आली असता मुंबई पुणे एक्सप्रेसवेवर अचानक बससमोर एक ट्रॅक्टर आला. त्यामुळे बस चालकाचे गाडीवरील नियंत्रण सुटले. काही क्षणातच बस ट्रॅक्टरला धडकून 20 फूट खोल दरीत जाऊन कोसळली. अपघात इतका भीषण होता की दोन्ही वाहनांचा अक्षरशः चक्काचूर झाला. या घटनेत 5 प्रवासी जागीच ठार झाले तर 42 प्रवासी जखमी झाले. मृतांमध्ये बसमधील तिघे आणि ट्रॅक्टरवरील दोघांचा समावेश आहे. या घटनेने परिसरातून हळहळ व्यक्त होत आहे.